बंधूंनो, एखाद्या राष्ट्रजोडणीच्या सांस्कृतिक विषयसंदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कार्यपद्धती, सर्व समावेशकतेचे सूत्र व समाजधारणेचे आयाम हे व्यवस्थापनशास्त्राचे उत्तम धडे म्हणून यापुढे विद्यापीठात शिकवले जावेत. देशभरातील जवळपास पाच लाख चौऱ्याहत्तर हजार गावातल्या कुटुंबांनी कोट्यावधी जनतेला बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या श्री राम प्राण प्रतिष्ठा कार्यक्रमात एकत्र गोवले. कसे? तर नगर कार्यवाहांच्या अद्भुत रचनेतून आणि अक्षता वाटपसारख्या साध्या साधनातून. एवढ्या व्यापक प्रमाणात एकता, ऊर्जा व उत्साह याचा सुंदर संगम जगाने भारतात पाहिला आणि अन्यान्य देशातही अनुभवला. एकेकाळी सनातन धर्मियांना संघटित करणे, सशक्त करणे, गुलामगिरीची मानसिकता संपवणे आणि स्वची चेतना सकल भारतवासियांच्यात उज्ज्वल करणे अशक्यप्राय वाटत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने व संलग्न परिवारांनी हे करून दाखवले. निद्रिस्त मरगळलेला हिंदू समाज आता भूतकाळात जमा झाला आहे, याची नोंद हिंदूंवर अत्याचार करणाऱ्यांनी घ्यावी हे बरे. श्रद्धावान संस्कृती प्रिय समाज हा भारताचा अमूल्य ठेवा आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा त्या सांस्कृतिक ठेव्याचा उद्गाता आहे. जय हिंद.